सोलापूर महानगरपालिका व स्मार्ट सिटीच्या माध्यमातून I C C C command and control centre येथे आज महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली-उगले यांनी भेट देऊन कामकाजाची पाहणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, नगर अभियंता सारिका आकुलवार, सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, अनिल चराटे, वाहन अधीक्षक नागनाथ मिंडगुळे, संगणक विभागाचे प्रमुख स्नेहल चपळगावकर, मतीन सय्यद, अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. शहरातील नागरिकांच्या सोयीसाठी व सुरक्षिततेसाठी संपूर्ण शहरातील सुरक्षा व्यवस्थेवर देखरेख व नियंत्रण करण्याकामी इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरच्या नियंत्रण कक्ष येथे स्काडा प्रणाली, घंटागाडी रूम मॅप, शहरातील सी सी टी व्ही, सुरक्षा यंत्रणा, पाणीपुरवठा वितरणाचे कामकाजाची पाहणी आयुक्त शीतल तेली-उगले यांनी केली. शहरात स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत बसविण्यात आलेल्या C C T V, L E D दिवे, कचरा संकलन केंद्राच्या गाड्या, पाणी पुरवठा वितरण प्रणाली व स्काड प्रणाली, ड्रेनेजबाबत तक्रारी, अग्निशमन विभाग, आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत आलेल्या तक्रारी नोंद घेण्यात येत आहेत. तसेच यावर एकाच ठिकाणाहून देखरेख करण्यात येत आहे. या ठिकाणी नागरिकांकरिता सोलापूर मनपाकडील पोलिसांकडील आवश्यक त्या सुविधांचे एकत्रीकरण करण्यात आले आहे. या नियंत्रण कक्षामध्ये स्काडा प्रणालीचे नियंत्रणही ठेवण्यात आले असून त्याचे कामकाज सुरळीतपणे सुरू आहे. तसेच शहरातील सुरक्षा व्यवस्था अबाधित राखण्याकामी शहरातील तीनशे ठिकाणी सी सी टी व्ही बसवण्यात आले आहेत. पोलीस विभागाच्या माध्यमातून या केंद्राच्या आधारे विविध प्रकारचे ट्रॅफिक दंडाचे चलन देण्यात येत आहे. तसेच गुन्ह्यांच्या तपासकामीही यंत्रणांना सी सी टी व्ही फुटेजची मदत होत आहे. महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाच्या वतीने एकशे नव्वद घंटागाड्यांच्या मार्फत शहरातील एकूण एकशे सत्तर मार्गावरील कचरा संकलन करण्यात येत असून त्या सर्व मार्गांचे गुगल मॅप रूट मॅपिंग करण्यात आले असून त्याची देखरेख या इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरमधून होत आहे. तसेच यावेळी महापालिकेचे आयुक्त शीतल तेली-उगले यांनी इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल येथे विविध विभागाचे कामकाज अधिक परिणामकारक करणे तसेच नव्या सेवा त्यात समाविष्ट करण्यासंदर्भात आवश्यक त्या सूचना त्यावेळी दिल्या.